सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra. प्रकाश जाधव करणार 15 ऑगस्टला आत्मदहन. पत्रकार प्रकाश जाधव यांचा राज्यपाल व मुख्यमंत्र्यांना इशारा. मुरबाड शिवनेरी या शासकीय विश्रामगृहासमोर उभारण्यात आलेल्या ध्वजस्तंभाला 125 फुटांची मान्यता असताना फक्त 40 फूट उभारण्यात आल्याने ध्वजस्तंभात अनियमितता करणाऱ्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता, अधीक्षक अभियंता व उपअभियंता यांच्यावर ध्वजसंहितेनुसार गुन्हा दाखल करण्यासाठी पत्रकार प्रकाश जाधव हे 2023 पासून लोकायुक्त, मुख्य सचिव यांच्याकडे तक्रारी करून देखील 2 वेळा शेकडो कार्यकर्त्यांसह उपोषणे केली, परंतु या गंभीर प्रकरणाची चौकशी केली जात नसल्याने येत्या 15 ऑगस्टला स्वातंत्र्यदिनी मुरबाड तहसील कार्यालयासमोर होणाऱ्या ध्वजारोहण प्रसंगी आत्मदहन करून राष्ट्रीय ध्वजाला सलामी देण्याचा इशारा राज्यपाल व मुख्यमंत्री यांना निवेदनाद्वारे प्रकाश जाधव यांनी दिला असल्याने त्यांच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष वेधले आहे. मात्र 125 फुटाऐवजी केवळ 40 फुटांचा ध्वजस्तंभ उभारण्याचा सबळ पुरावा साक्ष देत असताना उपअभियंता कैलास पतिंगराव यांना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यावर ध्वजसंहितेनुसार कारवाई करण्यात यावी यासाठी प्रकाश जाधव यांनी राज्याचे लोक आयुक्त, मुख्य सचिव तसेच मुख्यमंत्री सचिवालय कक्ष ठाणे, कोकण व मंत्रालय स्तरावर तक्रारी केल्या, परंतु एकाही अधिकाऱ्याने या ध्वजस्तंभाची दखल घेतली नाही. त्यासाठी 2 वेळा शेकडो नागरिकांचे त्यांच्या सहकार्याने उपोषणे केली, परंतु कारवाई झाली नाही. त्यामुळे राष्ट्रीय ध्वजस्तंभात झालेल्या अनियमिततेची चौकशी करण्यासाठी दोषींना पाठीशी घालणाऱ्या जबाबदार अधिकाऱ्यांवर ध्वजसंहितेनुसार गुन्हा दाखल करण्यासाठी पत्रकार प्रकाश जाधव हे 14 किंवा 15 ऑगस्टला मुरबाड तहसीलदार कार्यालयासमोर आत्मदहन करून राष्ट्रध्वजाला सलामी देणार असल्याचे निवेदन महाराष्ट्राचे राज्यपाल व मुख्यमंत्री यांना सादर केले आहे. aajcha maharashtra Marathi news, Rajesh Bhange, Thane.